काल महायुतीचा मेळावा झाला.
जे मोदी, नरेंद्र मोदी हे जे प्रचाराला येणार असतील महाराष्ट्रात आणि अमित शहा, तर त्यांनी जास्तीत जास्त सभा महाराष्ट्रात मोदी आणि शहांनी घेतल्या पाहिजेत आणि फडणवीसांकडे या राज्याची सूत्र निवडणुकीची भाजपची असायला पाहिजे.
थांबा थांबा, बोलू द्या, बोलू द्या.
हा महाविकास आघाडीसाठी शुभ संकेत आहे. याचा अर्थ आमच्या 25 एक जागा नक्की वाढतील.
ते 138च जागा त्यांच्या दोस्तांना मिळणार आहेत.
हा त्यांचा प्रश्न आहे ना. हे शेवटी हे सगळे लाचारांना किती मिळणार? लाचारांना तुकडेच फेकायचे असतात की त्यांनी निमूटपणे घ्यायचे असतात.
पण त्यांच्यामध्ये स्पर्धा लागली, मुख्यमंत्री मी करतो.
लागू त्यांना स्पर्धा, स्पर्धा घ्यायला काय हरकत आहे?
काल मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केली आणि एकटा जीव सदाशिव, लाडका भाऊ आता कोणी राहिलाच नाही.
आम्ही आहोत ना सगळे, आम्ही कोण आहोत? आम्ही कोण आहोत? शिवसेना ही तुम्ही आम्हाला सोडून गेल्यामुळे आमचा बाली बाका झाला नाही. ठीक आहे, तुम्हाला काही काळ सत्ता मिळाली, पण उद्याचा काळ हा आमच्या शिवसेनेचा, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा आहे. ज्यांनी पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, त्यांनी नैतिकतेच्या गप्पा मारू नयेत आणि कुटुंबाच्या गप्पा मारू नयेत.
महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे ते महाराष्ट्राला कधी कळेल आपल्या?
होत आहे, चालू आहे ना, जागा वाटप सुरू आहे आमचं.
uddhav thackeray दिल्ली दौरे पर गए थे तो वहाँ पे उनकी अंतर्राष्ट्रीय आरोपी जो है गुप्ता से मुलाकात हुई, ऐसा आरोप संजय ने।
मालूम नहीं कौन संजय निरुपम, मुझे मालूम नहीं. कोई कोई भी बकता है, हम उसको जवाब देंगे और आप हमको सवाल पूछ रहे हैं.
शरद पवार.
कोई स्टेटस रखो, कोई प्रतिष्ठा रखो.